श्री स्वामी समर्थ. तर इथे तुम्हाला मस्तपैकी अशी छानपैकी गवाराच्या शेंगाची भाजी करून दाखवणार आहे. गवार किंवा ह्याला मटकीच्या शेंगा पण म्हणतात. अशा पद्धतीने मी सुंदर अशी भाजी तुम्हाला आता बनवून दाखवणार आहे. डब्यासाठी पण घेऊ शकता किंवा घरीही खाऊ शकता, पाहुण्याला पण करू शकता. सुंदर अशी भाजी आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी गवाराच्या शेंगाची भाजी करायची. तर गवार मी सोलून स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवली होती काल, आता बाहेर काढले थोड्या वेळापूर्वी. ही भाजी बघा अशी सुंदर अशी डब्याला छान लागते. डब्यासाठी बनवायची कशी ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर चला तर मी इथे चमचमीत अशी गवाराची भाजी तुम्हाला दाखवणार आहे, किंवा मटकीच्या शेंगाची भाजी पण असे म्हणतात. मी कट करून स्वच्छ करून घेतलेली आहे. तरी भाजी कशी करायची चला आपण पाहून घेऊया. झटपट अशी ही भाजी आहे. गॅसवर इथे एक मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे शेंगा भाजून घ्यायचे गवाराच्या. आता हे शेंगा टाकून घेऊया. याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊया आणि छानपैकी भाजून घेऊया. एक 2-3 मिनिटात ही भाजी भाजून होते. मीडियम टू लो गॅसवर शेंगा भाजून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि भाजी पण सुंदर लागते, अशी कचकच लागत नाही असं भाजल्यामुळे. इथं 2-3 मिनिटं मी शेंगा भाजून घेतलेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगा छान भाजलेल्या आहेत इथं, हे पाहू शकता. असे डाग पडले ना की शेंगा आपल्या भाजून झालेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये आपल्याला भाजी फोडणी टाकायची आहे. एक मोठी पळी तेल टाकून घ्यायचं, म्हणजे जी आपली तेलाची पळी असते ना ती तेल टाकून घ्यायचं, कारण की आपण तेलातच भाजलेलं आहे ना, त्याच्यामुळे एक पळी तेल पुरेसं आहे. पाव किलो शेंगाची भाजी करते मी इथे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. जिरे आणि मोहरी दोन्ही मिक्स केलेलं आहे मी. जिरे आणि मोहरी छान तडतडायला लागली ना, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे ते टाकून घ्यायचं. कढीपत्ता टाकूया. इथे कांदा अर्धवट भाजला ना की आपल्याला एक पेस्ट टाकायचं त्याच्यामध्ये. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 10-12 लसण पाकळ्या आणि जिरं आणि कोथिंबीर मिक्सरमधून बारीक केलेलं आहे ते टाकून घ्यायचंय. आता हे वाटण टाकून घ्यायचं. खूप छान भाजी लागते अशा पद्धतीने केल्यामध्ये. आता हे थोडंसं कांद्यासोबत भाजून घेऊया. कांदा आणि मिरचीची पेस्ट छान भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये 2 मोठे बारीक चिरलेले कांदे, सॉरी 2 मोठे टमाटे बारीक कट करून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे. हे पण छान असं नरम होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. टमाटर पण इथं छान भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊया. चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार घरचा काळा मसाला, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा हळद, एक अर्धा चमचा धने पावडर. मसाले परतून घेऊया तेलामध्ये आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे मसाले करपणार नाहीत.
एक दोन तीन चमचे पाणी टाकून घेऊया. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले मी. मसाला छान भाजून घेऊया. इथं मसाला छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जी गवारीच्या शेंगा आपण भाजून घेतलेल्या आहेत मटकीच्या किंवा हे टाकून घ्यायचे. आता या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. याच्यावरती आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचे पूड घालायचे 2 चमचे. तुम्हाला रस्सा आवडत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता किंवा सुकी करायची असेल तर असेच वाफवून घ्यायची. आता ह्या भाजीला मी सुकीच करणार आहे. एक 3 ते 4 मिनिटं कमी गॅसवर एक वाफ देऊन घ्यायची, कारण शेंगा भाजलेल्या आहेत ना, छान शिजते लवकर. आता झाकण ठेवूया आणि 2-3 मिनिटं ह्याला शिजू देऊया. आता मी इथे झाकण ठेवले. आता 2-3 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायची भाजी. एक 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. जर कोवळ्या शेंगा असतील ना तर एकदम कमी वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. आता भाजी चेक करून घेऊया आपण शिजून झाली का. किती सुंदर झालेली आहे बघा, पटकन होते. तुम्ही डब्याला पण करू शकता ही भाजी. कलर किती सुंदर आलेला आहे. अशी हाताने चेक करून घ्यायची शेंग छान शिजलेली आहे. भाजी तयार आहे. इथे गॅस बंद करून घेऊया आणि कोथिंबीर टाकून घेऊया. गॅस बंद केलेला आहे मी इथे आणि कट केलेली कोथिंबीर टाकूया. ही मस्तपैकी आपली गवाऱ्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की नक्की एकदा ट्राय करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर मनापासून खूप खूप धन्यवाद. आता ही भाजी तुम्ही खायला देऊ शकता. ही भाजी आपली रेडी आहे किंवा डब्याला पण देऊ शकता.